मला पण सारखी मला पण सारखी. नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका आणि बोबडा वैभव देशमुख. मी असं बोबडा का बोललो मी तुम्हाला सांगतो. मी आता जस्ट एक कमेंट वाचली, तिथं होतं की दादा थोडासा बोबडा बोलतो का? भाई हा बोलतो मी, बोबडा जे आहे ते आहे ना, तर काय एवढी लाज. गाईज तुमचं स्वागत आहे आमच्या म्हणजे आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ठीक आहे, ह्या ब्लॉगला एवढी डिमांड होती ना, कारण जेव्हापासून आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलं, आमचं यूट्यूब चॅनल चालू केलं, त्याच्यानंतर आम्ही ब्लॉग वगैरे स्टार्ट केलं टाकायला शॉर्ट्स. नंतर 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 थोड्या दिवसांनी कमेंट यायला लागली की भाई तुम्ही बहीण भाऊ आहात तर एकमेकांवर प्रँक करा ना, एकमेकांवर प्रँक करा ना, प्रँक व्हिडिओ बनवणं. पण टू बी ऑनेस्ट गाईज, आम्हाला जॉबमुळे टाईम भेटत नाही. आमचं जॉबचं टायमिंग लगभग सेमच आहे, थोडा इकडे तिकडे आहे, त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल पण टाईम नाही भेटत प्रँक बनवण्यासाठी. आणि जी सुट्टी असते ती पण काय असतं, आम्ही दोघं एकाच दिवशी घेतो आणि त्या सुट्टी दिवशी दोघं पण <laughs> समोरच असतं, त्याच्यामुळं कसं प्रँक करायचं कसा मतलब काहीच नाही. तर त्याच्यामुळे ना आज आहे मला सुट्टी आणि दीदीला सुट्टी नाही घेतली, कारण तिच्या जॉबला मतलब ऑफिसला काम होतं, त्याच्यामुळे तिला जावं लागलं अर्जंटली. आणि आज गाईज माझं एवढं दुखलं ना, एवढं दुखलं ना, तुमचा वैभव दादा खरंच मसून वाटेपर्यंत जाता जाता वाचलाय खरंच, सॉरी. पण एवढं दुखत नाही गाईज, कारण ताप वगैरे खूप आलती आणि घसा खूप दुखत होता कालच्यापासून. मला माहित नाही दर मंगळवारी माझं का दुखतं, मंगळवारी नाही तर बुधवारी, मंगळवारी नाही बुधवारी, कारण म्हणजे दर मंगळवारी आम्ही शूट वगैरे करतो, कधी काम करतो, त्याच्यामुळे दुखत असेल. पण आज काहीच नाही केलं भाई, आज का दुखलं काय माहिती, जाऊ ते सोडा. आता मी जस्ट आंघोळ केली गाईज, आता वाजले साडेसात वाजले इव्हिनिंगचे. आता मी आंघोळ केली, कारण दिवसभर पाणी होतं आमचं, बिलकुल पण पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मी आंघोळ केली गरम पाण्याने. आता थोडंसं मला छान वाटायला लागले, ताप वगैरे थोडीशी कमी झाली, मी गोळी वगैरे खाल्ली, तर डोंट वरी, तुम्ही काय काळजी घेऊ नका, तुमचा वैभव दादा जिंदाबाद आहे, मस्तपैकी आहे, तुम्ही काय काळजी करू नका. तर आज मी जाणार आहे दीदीसोबत प्रँक करायला. प्रँक मी खूप शोधले खूप शोधले, पण तेवढे मस्त आणि छान छान सापडले नाहीत, कारण मी एकटा काय करू यार, मतलब कॅमेरा पडला पकडला की आज दीदी की लगेच तिला माहीत पडणार, व्हिडिओ बनवतो काहीतरी आहे, प्रँक आहे काहीतरी आहे, मग ती सावधान होणार. मग त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी एकदम नॉर्मल बनवू, एकदम नॉर्मल, म्हणजे तिला कळणार पण नाही की प्रँक आहे, म्हणजे मी तिला काहीतरी लाड करतोय, तिला असं नॉर्मल वाटेल, नॉर्मल की हां it's normal. आणि एका बाजूला कॅमेरा मी असंच लावून ठेवेल नाही का, आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करेल. मतलब हा जो मोबाईल आहे ना तो एका बाजूला लावून ठेवेल मी कॅमेरा, आणि दुसरा मोबाईल आहे माझा नॉर्मल, त्याच्यामध्ये साफ पकडेल, त्याच्यामध्ये शूट वगैरे नाही करणार, पण तिचं लक्ष त्या या मोबाईलकडे जावं आणि ॲक्च्युअली प्रँक त्या मोबाईलमध्ये असं होणार. मला खूप गरमा लागेल, मी लाईट मतलब फॅन नाही चालू केला कारण आवाज नाही येणार. तर काही आजचा प्रँकचा खूप भीती वाटते की सक्सेसफुल होईल का नाही. खूप नॉर्मल प्रँक आहे पण खूप मोठा पण प्रँक आहे ॲक्च्युली हा. तर गाईज आजचा प्लॅन, आजचा प्रँक सक्सेसफुल व्हावा ह्याच्यासाठी तुम्ही ना मला आशीर्वाद द्या. तर हे काय मी केले काय माहिती, वॉशरूममधून आलो की लगेच मी टॉवेल घेतला आणि चालू केला. गाईज हे बघून ना मला गावाकडची आठवण आली नाही का, गावाकडे आम्ही असं पोहायला जायचो, खरंच यार मज्जा होती गावाकडं. असं टॉवेल घ्यायचो, एक जणाला टॉवेल, असं आम्ही टॉवेल पण शेअर करायचो, एका टॉवेलमध्ये पाच सहा जण आम्ही अंग पुसून घ्यायचो. मग टॉवेल एकदम हे व्हायचा, ओला व्हायचा, मग त्याच विहिरीमध्ये धुवायचा आणि न्यायचा, असं होतं यार. आणि गपचूप आईच्या पप्पाच्या गपचूप आम्ही जायचो दुपारी वगैरे. पण आता खूप भीती वाटते. तेव्हा आम्ही ना पान, मी तुम्हाला हे का सांगतोय पण एकदा सांगू, ऐकून घ्या प्लीज, ऐकून घ्या. कोणच नाही माझं ऐकत, दीदी पण नाही ऐकत, ऐक पण नाही, तुम्ही पण ऐकून घ्या. तर काय करतो आम्ही दुपारी ना जायचो आणि पानबुडी वगैरे चालू असायची, मग आम्हाला काय भीती वाटत नव्हती, आम्हाला पोहू वाटायचं, मग पाणी खाली जायचं. आणि आता ते इमॅजिन करून खूप भीती वाटते की भाई पानबुडी ही पाण्यामध्ये असते आणि ती चालते कशावर, लाईटवरती, वायर त्या पानबुडीला टच असते, त्याच्यात करंट वगैरे, बापरे मला खूप भीती वाटते. आता मी कधी कधी जाणार ना, जाणार वॉटर पार्क वगैरे, विहिरीत पण जाणार, पण लाईट नसल्यावर. आम्ही खूप, दीदी पण आणि मी पण खूप मिस करत आहोत पोहायचं. जर तुमच्या गावाला कधी सांगली, सातारा, पुणे बिणे कुठं पण कोल्हापूर सोलापूरला आलो ना, का आम्हाला पोहायला सांगा यार प्लीज, आम्हाला पोहायला जायचं. दीदीला आणि मला एवढं पोहायला आवडतं ना. दीदी आणि मी फक्त एकटीनं, मतलब आमचं जे घरापाशी विहीर होती आणि तिकडे सगळे पोरं असायचे, पुरी पण असायची लिमिटेड, पण पोरं असायची. मग काय असायचं माहिती आहे, आमचे पप्पा खूप कडक होते, आमचे पप्पा जाऊ देत नव्हते दीदीला. मग दीदी म्हणायची तू पण नको जाऊ प्लीज, मग मी तिचं ऐकायचो. मग आम्ही रानात जायचो शेतामध्ये, आमच्या कोट्यापाशीच एक विहीर होती, सामायिक विहीर होती आमच्या चुलत्या चुलत्यामध्ये, त्याच्यामध्ये मोटर वगैरे काही नव्हती, कारण वी पावसाळ्यामध्ये कोणाला पाणी पाहिजे, बोर होती सगळ्यांकडे. मग त्या विहीरमध्ये आम्ही पोहायचो दीदी आणि मी. दीदीचं ऐकायचं भाई, आता असं द्या ते विषय सोडून द्या, नंतर कधी बोलूया विषयावर. तर ह्या प्रँकवर तुम्ही मला साथ द्या, आशीर्वाद द्या, सतास्तु बोला जय वैभव <laughs> यार. हा प्रँक काय आहे मी तुम्हाला आताच नाही सांगणार, ते पण तुम्हाला नंतर कळेल, कारण तुम्हाला सांगितलं तुम्ही ना ओळखून तिला सांगणार नंतर, राईट. त्याच्यामुळे तुम्ही पण शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटपर्यंत नाही, आता वाजले साडेआठ, सॉरी साडेआठ वाजले, तर नऊ वाजता दीदी येते आणि मला काहीतरी बाहेर आणायला येते, प्रँकसाठी जे सामान लागणार ते आणणार आहे मी. टाईम न वेस्ट करता चार मिनिटं इकडे झाले साडेचार. चला गाईज आपण बाहेर जाऊया, प्रँकसाठी जे पण पाहिजे ते आणूयात आणि नंतर भेटूया, ठीक आहे.
नींद में ख्वाबों में. इकडे बघ, फोटो काढायचे का आपण? स्टोरी टाकू मस्त.
मला लय मळमळ करायला लागलं, लय म्हणजे काहीच नको.
फॅन बंद कर ना.
मला ना लय कसं तरी व्हायला, मला नव्वद आली माहिती का, दोन रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये, तीन रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये मी आले तर पैसे खर्च होणार. आज पन्नास रुपये गेले ट्रॅव्हलिंगला, जाऊ दे, विषय नाही त्याचा.
दादरला गेलती का?
नाही, पण मी तीन रुपयाच्या तीन रु- तीन रुपयाच्या बचतीसाठी मी बसनी आले आणि मला खूप मळमळ करायला.
बरं जाऊ दे बस, नको सांगू.
गाईज तिला एसी बस जमत नाही, एसी बस जमत नाही, तशी मला पण जमत नाही जास्त, पण ते
Oh my God!
Guys मी काय आणलंय,
पाणीपुरी! पण गाईज, मला मुंबईची पाणीपुरी नाही आवडत.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण फर्स्ट टाइम पाणीपुरी घेतोय ना आल्यापासून इकडं.
नाही, मी याच्या आधी खाल्ली होती एकदा, तू गेला होतास तेव्हा तिकडे पेपरला.
कुठं? वा बघा छुपा रुस्तम, मी कधीच खाल्लेलं नाही गाईज, ॲक्टिव्ह.
कसं होते बघ बघ.
ओय
मला का तसं करतो मग?
आल्या आल्या भांडण करायची असेल बघा हिला. तुझं आलं पुढे आंघोळ करून आपण पाणीपुरी खाऊया.
अं, एक क्या असती तर ए, थांबा, वैभवनी लय काय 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 जेवायला बनवलंय. पण तू खिचडी का रे बनवली?
तर मी नाही बनवलं.
तू म्हणलं चिकन आणणार आहे म्हणून. तू चिकन आणायचं पाणीपुरीच्या जागी.
ठीक आहे,
तू चिकन आणू शकतो का पाणीपुरीच्या जागी?
उद्या आणू, उद्या.
तू पन्नास रुपयाची पाणीपुरी आणली आहे.
अरे आईने ऑलरेडी खिचडी केली, लापशी केली आहे.
मला चिकन घ्यायचं होतं, मी वाट बघते गायचा. शनिवारी म्हणलं शनिवारी नको, आज शनिवारी, रविवारी म्हणलं रविवारी नको, सोमवारी म्हणलं सोमवारी नको, मंगळवारी आज तरी आणायला पाहिजे होतंस ना.
खालच्या खालच्या बिल्डिंग मध्ये आहे काय झाली खालच्या फ्लोअरला, ते आणलं तुला चिकन माहिती का? हे बघ, हे धर पाहिजे तुझं चिकन खा, पण वरू नको चिकन चिकन, आम्हाला झोप येत नाही रात्री.
अरे अरे पण तुला अक्कल आहे का? मी किती दिवसापासून मी वाट बघते का मनाने आणून ठेवल, मनाने भाजी बनवल म्हणून, माहिती का?
ठीक आहे, चल जा, उद्या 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 जा, तू फ्रेश हो आधी.
अं, मला फ्रेश व्हायचं.
गाईज मी तुम्हाला काय सांगू यार, मी तुम्हाला काय सांगू यार, प्रँक एवढा फ्लॉप झाला ना गाईज, मी काय सांगू. गाईज मला पाणीपुरी आणली होती, मी प्रँकसाठी पाणीपुरी आणली होती आणि मी बसलो होतो मोबाईल बघत, दरवाजा ओपन होता आणि ती डायरेक्ट आली, डायरेक्ट आली. मग आता मला जी तयारी करायची ना जी प्रँकची, ती नाही झाली यार तयारी. आता मी तिला आतमध्ये कोंडलंय आणि मी करतो तयारी आता प्रँकची. तुम्हाला तर मी सांगून टाकली पाणीपुरी आणली, पाणी पाणीपुरीवर प्रँक होणार आहे. ती बाथरूममध्ये दरवाजा वाजवते आणि काहीच कसं करू, चला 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 बघूयात जेवण जेवण पण करायचा प्रँक. आणि मी काय करणार ते तुम्हाला सांगतो. जे तिखट पाणी तिखटमध्ये ना एकदम मीठ जास्त टाकून ठेवणार आहे, आणि जे गोड पाणी ते एकदम साखर जास्त टा-, टाकून ठेवणार आहे आणि तो प्रँक असणार आहे. तो मग आता सांगतो, आता बघूयात कसं सक्सेसफुल होतं का नाही. मला तुम्ही आशीर्वाद नाही दिला.
आय.
हां
का रे?
काय नाही
का रे? तू दरवाजा लावून गेला होता का तू?
काय नाही. अरे ती बघते आता बाहेर कोण आहे. सो गाईज आता आम्ही बसलो जेवायला, आता पाणीपुरी पण खायची. मी इकडं ह्या पाणीपुरीमध्ये ना काय
हा. तीन, हे सहा, तीन, नऊ, दहा.
ते नंतर मी सांगू, पाणीपुरीच नंतर सांगूयात नाही का, नंतर सांगूयात.
तीन दोन पाच, तीन दोन पाच.
पाच आहे, हां दहा आणले आता, त्यांना एक एक्स्ट्रा दिली, दोघात भांडण होतं त्याच्यामुळं.
कुठे कुठे?
मग तेच ना, नऊ आहेत ना, दीड प्लेटमध्ये नऊ आहेत आता, एक प्लेटमध्ये सहा, मी तीसची आणली, वीसला एक प्लेट आहे, वीसमध्ये वीसला एक प्लेट आहे. मग एक, एक, मागं सर ना,
हम्म. हे गाडी तुटल फुटल म्हणून दिली असली जास्त.
तसं काय नसतंय. आणि इकडं आहे पाणी,
इकडं आहे लापशी.
हा ह्या पाण्यात खूप छान वास येते.
घेऊन नका बा, मला लय मळमळ करायला, मला असं वाटलं मला उलटी व्हायला.
हा हे पाणी ना, कसलं पाणी का,
लिंबू पाणी.
तिखट पाणी येडी, ते पाणी तिकडं. आणि हे आहे गोड पाणी, ठीक आहे. सो गाईज आता ना, अं, मी तुम्हाला सांगतो, आम्ही नको अं, आता ही पाणीपुरी काय तर हा ब्लॉग आता इन्स्टंट चालू केला नाही का, म्हणजे आता लगेच पाणीपुरीचा.
केचप पण टाकूयात का?
आम्ही पुढे काहीतरी चॅलेंज वगैरे करू है ना, करूयात ना काय पण.
काय करूयात? नको अगं, पाच पाणीपुरी मला फटाफट नाही खायची, फटाफट खाल्ल्यावर चव लागत नाही.
<laughs> पाणी ते नाही चॅलेंज वेगळं करूयात ना. अरे तू दूध गरम करून आणते का तिच्या?
नाही तर तिकडे मला नाही पे खायचं दूध आणि पीठ आणि दूध खायला टाइम नाही.
सो काय त्याचा आपण अं, पाणीपुरी खाऊया, ठीक आहे.
काय झालं मी म्हणते मला एक एक खाऊ दे रे.
ब्लॉग ब्लॉग पुरतं वाईड अँगलमध्ये घे, ठीक आहे. ब्लॉग पुरतं आपण एक एक खाऊया, चेस करूया फक्त, ठीक आहे. एक एक तुम्हाला चार मी थोडं करतो, आपल्या बहीण भावाचं प्रेम दाखवतो ना.
चेसन पीस मला जाते ना.
आपण दोन्ही बाजू प्रेम दाखवू त्यांना.
मी कधी म्हणलं माझं प्रेम आहे तुझ्यावर?
<laughs>
जा तिकडं जा, माझी माझी मला दे रे.
आणखी आपण थंबनेलला आपण फोटो नाही का?
गाईस मी ह्याला बोलले माझी माझी पाणीपुरी मला मला खाऊ दे, तर तो भरून देते मला. मला फुल भरली वाली पाहिजे, फुल भरलेली वाली, फुल भरलेली वाली, फुल भरलेली.
फुलच आहे. बॅक कॅमेरा आहे का चालू आहे?
हा हा
आणि मी मला पण सारखी आहे, मला पण सारखी आहे,
लय घाण लागते.
मला पण सारखी, मला पण सारखी. काय झालं काय झालं?
तू एक मिनिटात. काय झालं माझ्या पाणीपुरीत मीठ टाकलं.
थांब, दुसरी बाजू, दुसरी.
नाही मार खातो तू आता मी तू बी माझी एक पाणीपुरी, आता मी एक पाणीपुरी एक पाणीपुरी मी जास्त खाणार आहे आता.
हेच मीठ होतं, हेच मीठ होतं. आता आता
एक पाणीपुरी मी जास्त खाणार आहे, ठीक आहे.
हो हो देतोय ना, देतोय ना.
माझी एक पाणीपुरी तू वाटोळ केलीस.
हो बाई, खा.
हा, हा.
कर बॅक कॅमेरा ओपन.
हो पणच आहे काय.
तुझं पण गाईज सक्सेसफुली सक्सेसफुली पार पडला आहे प्रँक, सक्सेसफुली पार पडले आहे प्रँक.
अगं काय रे? माझ दोन पाणीपुरी वाटोळ केली, दोन पाणीपुरी वाटोळ केली माझी.
ठसका लागेल, ठसका.
आता मी त्याला तुला ह्यातली एक पण पाणीपुरी देणार नाही.
पलीकडे मंदिर आहे. ओय एक पण वाले मी पण नाही खाल्लं एक पण.
नको खाऊ, तू कशाला माझ्या ह्याच्यात मीठ टाकलंस?
मी आणली, मी आणली.
मी देत नसते तुला आता.
थांब, आता छान बनवून देतो, आता छान बनवून देतो.
यांची नको मला आता, नाही मला पाहिजे.
गाईज तुम्हाला माहिती का, मी तीन चमचे टाकतो मीठ ह्याच्यामध्ये आहे ना, हे चांगलं आहे, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये तिला दोनदा उल्लू बनवलं, तिकडे घेऊन बसली. इकडे दाखव पाणी, ते पाणी पाणी दाखव. थांबा बघू एकदा एकदा.
आणि मग ते आता ओरिजिनल लवकर.
छी! कसं खाल्ली तू पहिली पाणीपुरी?
माझं तोंड लय तिकीट पडलंय.
छी यार, छी. हम्म छी.
दोन माझं लय तिखट पडलंय.
मग ती खा ना लापशी वगैरे, दे, पुसून घ्या आधी. गाईज प्रँक सक्सेसफुली पार पडला बरं का, मला वाटलं नव्हतं पार पडेल म्हणून.
बाबा, तुझा प्रँक असला असतं का कुठं?
गाईज तिला ना ही खायला पाहिजे होती ॲक्च्युली, ही खायला पाहिजे होती, मजा आली असती खरंच. एवढं एवढं तीन चार चमचे मीठ टाकले, तीन चार म्हणलं असे ही जे स्पून आहे ना, मी होऊन जाऊ दे म्हणलं एकदाच काय होतं हे स्पून.
मी मेली असते, समजलं का?
किती छान दिसतंय का माझी वैशू. ए वैशू गवळण, ए गवळण.
गप्पच वाटत, तुला समजतंय का? मी मेली असते ते मिठानी.
हो ग.
मग काय?
छी, हे बघा कशी छी, तो तोंडातल्या हातामध्ये घेतलं लाज नाही का वाटत?
मी काय
<laughs>
बाहेर टाकली होती माहिती तुला?
खायला पाहिजे होती रे तू.
नेक्स्ट prank बघ सुद्धा तू. मला टाइम नाही रे, तुला सांगत असं तुला राहिलं काळी चटणी घातली खाऊ, मग माझं बी नाव वैष्णवीच ठेवतो.
हे बघा, हेच नाही करणार तुझ्या. ते नीट पुसून घेते. ओला ओला हे कर, ठीक आहे. खूप घाण झालं, खूप म्हणजे खूप.
परत जंगल घेऊन ना ना.
ठीक आहे, तुम्ही आशीर्वाद नव्हता दिला पण दिला तुम्ही आशीर्वाद एकदम छान. ऐन टायमाला ही बाथरूम मध्ये घुसली, मी दोन चमचे त्याच्यामध्ये मीठ टाकले, ठीक आहे.
Oh my God, oh my God, तू ती करत ना बाथरूम मध्ये खुपसून मला.
दोन नाही तीन चार टाकले होते. काय <laughs> ते आणि इकडं
ओ, अयो, मी इतकी कशी मेंटल असेल काय माहिती, माझ्या डोक्यात कसं काय आलं नाही,
ते आहेच तू आधीपासूनच आहेस, आधीपासूनच आहेस.
मला डोक्यात कसं काय नाही आलं. मला वाटलं सरप्राईज देते, मला काय वाटलं सरप्राईज मला पाणीपुरी द्यायला लागल्या, पण
हे ते चांगलं पाणी लागलं मला, कसलं लागतंय.
पाणी दे मला लवकर ओरिजिनल, मला खाऊ दे आता.
हे बघा हे आता मी ओरिजिनल पाणी कुठे ठेवलं तुम्हाला दाखवतो.
मी यातलं तीन चार खाणार आहे.
मी किचन मध्ये पाणी आणतो, एक मिनिट. हे बघा, हे बघा, ढन टडन ढन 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 ढन. धर हे पाणी, धर लवकर.
काहीतरी आणि पाणी काढायला लवकर.
ती काय ना ते वाईट ह्याच्यामध्ये ते चांगलं आहे ना. गाय एवढी कशी मंद बुदक मंद बदक आहे, मंद बुदक नाही बदक.
माझी बॉटल भरून आण चल.
अरे ते चांगलं होतं ना पहिला तिथे, चांगलं होतं तर.
ही चांगलं नव्हतं, त्याच्यात मी मीठ असलं तर अजून.
त्याचा विश्वास नाही ठेवणार माझ्यावर. आता आणि आणखीन एक, ठीक आहे.
तरी म्हणलं की घाण पाणीपुरी कसं काय लागू शकती, कसं काय लागू शकती.
पहिली पाणीपुरी होती त्याच्यामध्ये मी गोड पण टाकलं होतं पाणी, कारण तिचं मतलब हे नाही व्हायला पाहिजे. पण नंतर जास्त रिॲक्शन नाही भेटली, नंतर पुन्हा मग पुढची पाणीपुरी त्यात गोड पण नाही टाकलं.
आणि तरी म्हणलं पाणीपुरी का बनवितोय, पाणीपुरी का बनवितोय, पण तरी जाऊ द्या म्हणलं, ते ब्लॉगसाठी बनवित असेल, लोकांना दाखवत असेल, जाऊ द्या चांगलं आम्ही खातात म्हणून. पण मला काय माहिती तू इतका ही निघशील क आगाऊ.
क्रूर क्रूर. आता आम्ही पाणीपुरी खातो आणि नंतर भेटतो, ठीक आहे.
अरे कुठे आहे
लागली छान लागली का नाही
मुंबईची पाणीपुरी? चालत नाही मला.
का?
आणि टोमॅटो असायला पाहिजे, शेव असायला पाहिजे,
कांदा तेही पण असते माहिती, मटकी मूग मटकी पण नाही याच्यामध्ये आहे ना.
मटकी
गाईस तुम्हाला दाखवतो फक्त मी इकडं काय आहे, फक्त डाळ आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये, बटाटे पण नाही ॲक्च्युअली टाकले, ते पार्सलमध्ये देतच नाहीत माहिती का, लई हे येते.
काहीच नाही.
आणि फक्त हे पाणी दिलं, हे पाणी दिलं आणि झालं.
अरे आपले लोकल वाले तशीच करते. चांगली पाणीपुरी बघ खाऊन तू कसली मस्त लागते.
हे बघा किती हे फक्त याच्यामध्ये फक्त कसली डाळ आहे माहिती का.
वाब्या वाब्या तुझ्या तर आता म्हणले असते बघ, तू आई तर तुला लाज नाही करे वाटत. वाब्या लय मार खाशील बरं का, तो हात लावला असतो.
हे तुझी
वाब्या लय मार खाशील वाब्या.
आता छी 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 छी.
बस का, खा आता खा. तेवढंच आहे.
मला काय हात नाही बनवायला, मी डायरेक्ट असं करत असतो.
हम्म, हम्म.
हे हळूहळू थांब ना, मी हे करतो.
वाटलं करून पाणी हा तेवढंच आहे.
<laughs> यात काय आंघोळ बिंघोळ करायची होय तुला? हे गोड पाणी खूप कमी दिदे. <laughs> तिन्हीवर तू तू करेल माहिती का, तिन्हीवर.
हम्म.
ए बोबडा वैभव, <laughs> तुम्हाला मला कोणतरी कमेंट केली माहिती, वैभव बोबडा बोलतोय.
बाबडा बाबडा वैभव
मग मी ऐक की, मग मी स्टार्टिंग केली होती ब्लॉगची, नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका आणि बोबडा वैभव. ठीक आहे, बोबडा वैभव.
हे खा लवकर.
हम्म
हा तर आता ही मला दोन खाऊ दे, माझ्या निवांत बसून जरा मला एन्जॉय करू दे थोडंसं.
हम्म खा.
दिवसभर मी लय कंटाळले माहिती का, लय काम होतं मला आज लय, म्हणजे विचार.
हम्म सो गाईज, आमचं आता जेवण झालं, तुम्हाला सांगितलं तर मी जेवायला काही बनवत आहे ना गाईज.
So guys, this is the
मी आज
panipuri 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 panipuri, मिठाची पाणीपुरी, मिठाची पाणीपुरी.
panipuri बनवली होती का? हानशी का ना असं का तुझे हाय पागल,
<laughs> तुला नाही माहिती, माझं सगळं जेवण खराब आलंय.
लाडात लाडात नको येऊ, नीट पकड मोबाईल.
आता खरंच रे, माझं सगळं जेवण, माझं सगळं हे झालं माहिती का.
हा बोबडा हो, मला हसायला लागलं, मला तीच आठवण लागली, कमेंट लय लागली, कमेंट लय आले.
<laughs> बाबडा वैभव, ए बाबडा वैभव, बाबडा वैभव.
तर गाईज मी काय म्हणतो होतो,
गाईज मी ह्याचं बोबडा वैभवच नाव पाडते नाही का, बोबडा वैभव.
हा ऐक ना, तर आज आहे आज
आणि ती बोबड्या वैभवनी ना मला हे केलं, मिठाची पाणीपुरी खाऊ घातली गाईज. आणि त्याच्यामुळे ना माझं पोटच भरलं. पहिलीच पाणीपुरी मला इतकी घाण लागली पाणीपुरी, मला तर वाटलं त्या पाणीपुरीवाल्यानं काहीतरी वैभ्याला फसवलं.
<laughs>
मला फर्स्ट टाइम तुला शप्पथ सांगते, माझ्या डोक्यात ना पहिला विषय क्लिक झाला की त्या पाणीपुरीवाल्यानं वैभ्याला फसवलं, त्या गेले तीस रुपये वाया गेले, काहीतरी वेगळंच लागलं. ओ my God, परत कळालं की ह्यानं माझ्यासोबत प्रँक केला गाईज.
मी खूप मी दोन दोन वर्षानंतर पाणीपुरी खाल्ली असेल बघ, एक एक किंवा दीड वर्षानंतर खरंच. तर काय आता ही पाणीपुरी कधीच खाणार नाही बिचारी.
आता उद्याच्याला उद्याच्याला आपण काहीतरी खावा. काय खायचं सांगू? बर्गर खायचा का?
तर मी काय म्हणतो होतो, ऐक ना, ऐक ना, तर आज हो ठीक आहे गाईज, मोमोज कधीच नाही खाल्ले लाईफमध्ये, एकदा पण मोमोज नाही खाल्लेले.
बर्गर खायचा? मोमोज खायात.
तर आपण मोमोजचं पण काहीतरी करूयात, बनवूयात घरामध्ये किंवा काहीतरी करूयात. तर मी काय म्हणतो होतो, तर आज ना हे बनवलं होतं, काय गं, लापशी बनवली होती मस्तपैकी आईने आणि खिचडी बनवली होती.
ओ my गॉड, वैभ्याच्या मोबाईल मध्ये पैसे हे कुठून आणले तू पैसे?
अगं ते दळण आणायला ठेवलं होतं, पण तुला सांगितलं दळण आणायला,
दळण आणायला नाही, तू कुठतरी गेला होतास, पण मला तू सांगत नाही. मला माहिती तुझ्या अंगावर शर्ट पण होता दुसरा, कुठे गेला सांग बरं.
पाणीपुरी आणायला गेलो, कुठे गेलो, कुठं येते?
पाणीपुरी तर घराच्या खाली भेटती,
अहो पाणीपुरीच नाही पडली माहिती का, मी जॉबला गेलो ना तिकडं कुठं भाजीपाल्याची ना कचरा, मग मी तिथनंच आणली माहिती का नंतर.
तिथं भेटती, तिथं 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 भेटती, तिथं तिथं. हा हा, कचऱ्याच्या डब्या बसली आणली बघा गाईच.
<laughs> मग ते कचरा टाकतात ना मागे त्याच्यात, ते तसं आहे ना, काय कसं बोलते रे तू एक, ते पुढं टाकतात कचरा, ते अलीकडे पाणीपुरी ना.
तूच कसं बोलतो बघ
ते म्हणत होतो, तर आज आईने लापशी बनवली होती आणि खिचडी बनवली होती. तर मी त्याचा ब्लॉग बनवणार होतो, मिनी ब्लॉग, आई कशी बनवतोय खिचडी वगैरे. पण माझं एवढं दुखत होतं ना, मी दिवसभर झोपून पडलो होतो,
क्या. आणि मी दिवसभर कामाला गेले, ही लेकरू दिवसभर काम करते आणि उद्या बी ह्या लेकराला कामच आहे.
त्याच्यामुळे आईला म्हणलं,
आणि तीन दिवस झालं काय आता सलग सुट्टीवर आहे, तीन दिवस झालं.
कोण म्हणलं काय मग नाईट ड्युटी सुट्टी का मग तिथं काय नाईट ड्युटीला मी काय गरबा खेळायला जातो का नाईट ड्युटीला?
काल बी सुट्टीवर, काल बी नाईट ड्युटीला गेलास, दिवसभर तर आहेस ना तू रिकामा दिवस. आणि इथं आज तर डे बी दिवस आणि नाईट बी दिवस सुट्टी, आणि उद्या बी डेला सुट्टी, आणि उद्या काम मला.
नाईटला नाही, उद्या डेचा आमचं काहीतरी प्लॅनिंग आहे, उद्या काहीतरी आमचा शूट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला
बघा म्हणजे किती काम आहे गाईज, तुम्ही बघू शकताय. माझं मला खरंच इतकं वैताग आला ना मला जॉबवर असताना, मला ना जॉबवर असताना ना असं वाटतंय ना, म्हणजे जावं घरी झोपावं माहिती, मला दमच निघत नाही, मला इतकं दुखतंय ना, मला इतकं त्रास होतोय ना.
तर खूप जणांची ख्वाहिश पूर्ण झाली आहे,
जेव्हा जॉब नव्हता ना तेव्हा मला चांगलं वाटत होतं. होय
तर खूप जणांची ख्वाहिश पूर्ण झाली. प्रँक कसा वाटलाय, मतलब प्रँक केला, फायनली प्रँक केला आम्ही, माहिती का.
तू बघ आता तुला ना सापच गायला ना साप
<laughs> तर दम आहे का तेवढं साफ?
होय, मुंबईमध्ये आल्यापासून एकदम साप नाही पाहिला ना आपण. गावाकडे रोज पाहायचा, रोज.
हे बाबा गप नाव काढणं माझं स्वप्न तुटतंय.
गावाकडे रोज साप पाहायचो रोज, म्हणजे खरंच रोज, म्हणजे आठवड्यात दोन तीनदा दिसायचं, म्हणजे दिसायचं.
मी शाळेत आता पुरींना असं म्हणले होते की मी आमच्या आमच्या मी दररोज साप बघते, दररोज मला पुरी इतकी चिड, दररोज साप बघते, दररोज दररोज साप बघते.
म्हणजे शेतामध्ये.
पण आमची लाईफच तशी होती काय, तर आम्ही ना शेतात वगैरे जायचो ना, मग ते बांधाला वगैरे दिसायचा सुळसुळ सुळसुळ जात आम्ही.
हा, आणि म्हणजे काय वाटत नव्हतं एवढं आहे ना, म्हणजे थोडीशी भीती पडत.
नॉर्मल वाटायचं आम्हाला, काहीच नव्हतं.
हा, काहीच वाटत नव्हतं पण तुम्हाला.
ते हाप कशाला राहू दे त्यांना, नाही ते बोललं हे फेकायला लागले तर त्यांना
पण ते नाही, हा, पण आम्ही काय फेकत नाही. तर काहीच फायनली प्रँक कंप्लीट झालेला आहे आपल्या आणि मस्तपैकी जेवण. आईला म्हणलं तर आज मला खूप दुखायला लागले, त्याच्यामुळे काय ते मस्त बनव खायला, त्याच्यामुळे लापशी बनवली. सो खूप छान झाली लापशीची रेसिपी. पाहिजे असेल तर मला कमेंट करा.
रेसिपीचं इथे कुठं बी recipe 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 आणि पाणीपुरीची रेसिपी.
Next time.
मला बाथरूम मध्ये कोण नाही, मला तर वाटलं घरात कोणतरी होतं काही. मी सांगू, माझ्या डोक्यात मला वाटलं की घरात कोणतरी लपवलं काय की या दोघांनी आणि मला बाथरूम मध्ये कोण नाही, पटकन कोणाला तरी घरच्या बाहेर काढायला लागलं तर.
गाईज, हिचे विचार बघा.
पण परत जाऊ द्या म्हणलं नंतर कर.
आपलं घर एवढं मोठं आहे का सांग बरं लपवायला? काय घरामध्ये बेड आहे का? बेड खाली लावून सोफाच्या मागं दरवाजा काय, दरवाजा मागं तू काय नव्हते हे केलं तर
दरवाजाच्या माग. पण परत मला लक्षात आलं की मी दरवाजाच्या मागं बी गेले होते.
बघा काय.
आणि परत जाऊ द्या, पण माझ्या डोक्यात विषय चालूच होता कंटिन्युअसली, काय विषय असेल, दरवाजा का लावून घेतला काहीच.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
पण ठीक आहे, आता जाऊ द्या.
मग मी बाहेर गेलो नंतर आणि त्यां- त्यांना प्रँकचं ऍक्च्युली मी आधी टेक एक घेतला बरं का, काय करायचं नेमकं प्रँक बनवायचा. नंतर काय झालं तुझं, मी म्हणलं टाइम आहे, मी आलो बरं का पाणीपुरी घेऊन, तिथं बसलो आणि नंतर मेसेज होते नाही का, कमेंटचे रिप्लाय, मी बसलो इकडे कमेंटचे रिप्लाय बसलो. दोन मिनिटात तू आली दोन. मग मी लई विश्वास झाला, म्हणलं सगळा प्लॅन फेल झाला, सगळा प्लॅन. मग मी म्हणलं आता प्लॅन फेल नाही होऊ द्यायचा, कारण मी ए शी. <laughs> तर काय झालं मग म्हणलं तुला जा, मी पाणीपुरी आणली, तू जा वॉशरूम मध्ये. मग मी नंतर लगेच पाणीपुरीला पाणी काढलं, मी मीठ टाकलं, लगेच बाहेर गेलो आणि ते तो तो टेक घेतला की भाई त्यांना समजवलं की काय बनवायचं ते, काय करायचं. तर काही असा होता प्रँक आमचा. तर आपण ब्लॉग आपण इथंच एंड करू. आम्हाला झोपायचं आहे, तर झोपी गेली आमची. आम्ही दोघंच तेवढं हा एंड करायचा ब्लॉग, त्याच्यामुळे हे केलं. So guys, bye, thank you so much for watching आणि thank you so much आणि कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे, ह्या ब्लॉगला.
Tata Tata.